22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. हा नवरात्र उत्सव देवी दुर्गेला समर्पित केला जातो. 9 दिवस देवी दुर्गेची 9 रूपांची पूजा केली जाते. ही 9 रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. नवरात्रीचे हे 9 दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले जातात. 24 सप्टेंबरला नवरात्रीचा तिसरा दिवस आहे, म्हणजे तिसरी माळ आहे आणि हा नवरात्रीचा तिसरा दिवस देवी चंद्रघंटेला समर्पित आहे. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्राच्या आकाराची घंटा असल्यामुळे तिला चंद्रघंटा असं नाव प्राप्त झालं आहे. देवीचं रूप अत्यंत तेजस्वी व दिव्य असून त्यांना 10 भुजांमध्ये विविध शस्त्रास्त्रे आहेत. त्यांचे वाहन सिंह आहे, ज्यामुळं पराक्रम, निर्भयता आणि शौर्याचं प्रतीक दिसतं. भक्तांच्या संकटाचा नाश करून त्यांना भयमुक्त करण्याची शक्ती या देवीत आहे. चंद्रघंटा पूजेमुळे व्यक्तीला मानसिक स्थैर्य मिळतं. घरातील कलह, अडथळे आणि नकारात्मक ऊर्जा दूर होऊन कुटुंबात आनंदाचे सकारात्मक वातावरण निर्माण होतं. देवी चंद्रघंटा विशेष शत्रूंचा पराभव करून साधकाला यश देते असा पुराणामध्ये उल्लेख केला गेला आहे. जेव्हा भक्त भक्तिभावाने पूजा करतात तेव्हा देवी त्यांना शौर्य, धैर्य आणि निर्भयता प्रदान करते. तसंच या दिवशीचा रंग असणार आहे निळा रंग. नैवेद्य असणार आहे दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले कोणतेही गोड पदार्थ. तसंच या दिवशीची माळ असणार आहे निळी फुलं, गोकर्णीची किंवा कृष्णकमळाच्या फुलांची माळ. मंत्र असणार आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तसंच नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असल्यामुळं प्रत्येक दिवशी करण्यासाठी आपल्या शास्त्रामध्ये विविध उपाय सांगितलेले आहेत. बुधवारी नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजे तिसरी माळ आणि या दिवशी आपल्याला 2 विड्यांच्या पानाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते अशी मान्यता आहे. तर मैत्रिणींनो, घरातील गरिबी आणि दरिद्रता ही नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी असा हा 2 विड्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेस करायचा आहे, कोणी करायचा आहे, या संदर्भातील सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता चंद्रघंटा देवी असं नक्की लिहा. तर हा उपाय तुम्हाला तिसऱ्या माळेला करायचा आहे. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री, अगदी रात्रीसुद्धा तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
तर बघा आपल्याला काय करायचं आहे, तर हा उपाय तुमच्या घरामध्ये घटस्थापना असो किंवा नसो तरीही प्रत्येकानं हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण आपल्या सर्वांच्या घरी आपली कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असतात. या 9 दिवसामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, म्हणून आपल्याला हा उपाय त्यावेळेसच करायचा आहे. म्हणून आपण या दिवशी काही उपाय जर केले ना तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून प्रत्येकाने हा जो उपाय आहे मी तुम्हाला सांगणार आहे तो आवर्जून करायचा प्रयत्न करायचा आहे. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये विड्याच्या पानाला खूप म्हणजे खूप असं महत्त्व दिलं गेलेलं आहे. प्रत्येक विड्याच्या पानाला नागवेलीचं पान किंवा खाऊचं पान असं सुद्धा म्हटलं जातं बघा. तसंच आपल्या हिंदू धर्मात वापरल्या जाणाऱ्या पूजा सामग्रीचा मुख्य उद्देश हा देवीचा आशीर्वाद प्राप्त करणे असा आहे आणि ज्यामध्ये vidyache pan हे खूप प्रभावी आहे. वास्तुशास्त्रामध्ये या विड्याच्या पानाच्या संबंधित असे काही उपाय सांगितले जातात की जे आपण जर नवरात्रीमध्ये केले तर आपल्या जीवनातील सर्व पैशांच्या कमतरता या दूर होत असतात. तर आपण हा उपाय करणार आहोत, जीवनातील अनेक अडचणी याने दूर होतात. या विड्याच्या पानामध्ये अनेक देवी देवता वास करतात. या विड्याच्या पानाच्या वरच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो, विड्याच्या पानाच्या जवळच्या बाजूस ब्रह्मदेवाचा सहवास असतो आणि विड्याच्या पानामध्ये मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. तसंच या पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो आणि या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो आणि या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. या विड्याच्या पानांच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो. तसंच या विड्याच्या पानांच्या देठामध्ये अहंकार देवता आणि दरिद्र लक्ष्मी राहतात. म्हणून जेव्हा आपण पान सेवन करतो तेव्हा देठ हा काढून टाकला जातो किंवा जेव्हा आपण देवीला तांबू अर्पण करतो तेव्हा सुद्धा त्या पानाचा देठ जो आहे तर तो काढूनच तांबू हा बनवला जातो. इतकं महत्त्व या विड्याच्या पानाला दिलं जातं आणि म्हणून उद्याच्या तिसऱ्या माळेला आपल्याला हा एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, तो तुम्ही आवर्जून करा. हा उपाय केल्यानं तुमच्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडीअडचणी दूर होऊन प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल आणि आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील या दिवशी पूर्ण होईल. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न करत असतो, परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले तरीही आपली इच्छा ही पूर्ण होतेच असं नाही. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून जर तुम्ही विशेष स्थितीवर ती काही प्रभावी उपाय जर केले तर ते नक्कीच प्रयत्नांना यश मिळवून देत असतात आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील त्यावेळेत पूर्ण होतात. जर तुमच्याही जीवनामध्ये काही दुःख असेल, घरामध्ये काही वादविवाद, कलह, भांडण, तंटा असेल, तर घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या संबंधित अडचणी येत असतील, घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपत नसेल, कोणतेही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल, तर उद्याच्या या तिसऱ्या माळेला तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. उपाय खूप साधा आणि सोपा आहे, परंतु प्रभावी उपाय आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची नित्यनियमाने आपण जशी विधिवत पूजा करून घेतो तशी सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. यानंतर घरामध्ये घटस्थापना केली असेल तर घटावरती आपल्याला नवीन माळ चढवायची आहे. अखंड दिवा लावायचा असेल तर दिव्याची काजळी काढून घ्यायची, देवांना फुलं अर्पण करायची आहे, धूप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा करतो तेव्हा देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळतातच आणि आपण जे काही उपाय करतो तर त्यामध्ये आपल्याला यश मिळत असतं. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 2 विड्याची पानं लागणार आहेत. तर पानं घेताना चांगली देठाची असेल अशी 2 पानं तुम्हाला घ्यायची आहेत. कुठेही फाटलेली किंवा खराब झालेली अशी पानं तुम्ही घेऊ नका. सर्वप्रथम ही पानं तुम्हाला धुवून घ्यायची आहेत, पुसून काढायची आहेत. यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचा गंध तयार करायचा. यानंतर एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीच्या साहाय्याने तुम्हाला या पानावरती ह्रीम या बीजमंत्र लिहायचा आहे. हा देवीचा एक बीजमंत्र आहे. हा मंत्र आपल्याला कुंकवाने त्या पानावरती लिहायचा आहे. तर हा ह्रीम जो आहे ना, तर तो आपल्याला त्या विड्याच्या पानावरती लिहायचा आहे. काडीनं लिहू शकता किंवा तुम्ही तुमच्या उजव्या हाताच्या बोटानं सुद्धा ह्रीम हा शब्द जो आहे तर तो तुम्ही त्या पानावरती लिहू शकता. दोन्ही पानावरती तुम्हाला हाच मंत्र लिहायचा आहे. पानाचा जो गुळगुळीत भाग असतो, मऊ भाग असतो, तर त्याच्यावरती तुम्हाला हा जो मंत्र आहे तो लिहायचा आहे. यानंतर ही दोन्ही पानं आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि तुम्हाला एक मंत्र मी सांगणार आहे, तो मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. ओम देवी चंद्रघंटाय नमः. हा चंद्रघंटा देवीचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्रानं देवी प्रसन्न होते आणि आपल्याला शुभफळ देत असते. म्हणून तुम्हाला 21 वेळा हा जो मंत्र आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे हातामध्ये पानं घेऊन. आणि यानंतर ही जी पानं आहेत तर ती आपल्याला जिथे आपण घटस्थापना केलेली आहे किंवा अखंड दिवा लावलेला आहे तर तिथं तुम्हाला ही जी पानं आहेत तर ही अर्पण करायची आहेत. आता तिथे कुठेही जागा असेल तर तिथे कुठेही तुम्ही ही पानं अर्पण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना नसेल, अखंड दिवा नसेल तर मग बघा तुम्हाला ही जी पानं आहेत ना तर ती पानंसुद्धा तुमच्या देवघरामध्ये अर्पण करायची आहेत. आपल्या देवघरामध्ये आता आपल्या कुलदेवतेचा टाक, फोटो किंवा मूर्ती असतेच, तर तिथं तुम्हाला ही जी पानं आहेत ती अर्पण करायची आहेत.
यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे आपली जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. देवीच्या समोर आपण म्हणायचं आहे, आपल्या जीवनात ज्या काही अडचणी सुरू आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे आणि सांगायचं आहे जे तुमच्या मनामध्ये आहे ते लवकरात लवकर माझ्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ दे असं सांगून तुम्हाला ही पानं दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्यायची आहेत. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी ती दोन्ही पानं उचलून तिथेच तुम्हाला बाजूला कुठेतरी ठेवून द्यायची आहेत. जेव्हा आपण दसऱ्याच्या दिवशी आपलं घट विसर्जन करणार आहोत, जे काही निर्माल्य असतं ते विसर्जन करणार असतो, तर त्यावेळी तुम्हाला ती 2 विड्याची पानंसुद्धा विसर्जन करायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला या 2 विड्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी आणि सात्विक हा उपाय या दिवशी करायचा आहे. आजच्या दिवशी तुम्ही नक्की हा उपाय करा. हा उपाय केल्याने तुम्हाला त्याचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तुमच्या जीवनात नक्कीच तुम्हाला सकारात्मक बदल जाणवतील. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो या दिवशी निश्चितच करायचा आहे, म्हणजेच तिसऱ्या माळेला करायचा आहे. प्रभावी उपाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.